याचा उल्लेख पुन्हा करू नये. तर तुम्ही विचार करा, जर शिवा संघटना ही सगळे कामं करू शकते तर सेवा जनशक्ती पार्टी का नाही? कार्य तेच आहे, फक्त नावामध्ये फरक आहे. शिवा संघटना यामध्ये किती शब्द आहेत? दोन. म्हणजे दुपटीनं काम केलं. आणि सेवा जनशक्ती पार्टी तीन शब्द. तर दुपटीपेक्षा तिपटीनं या वर्षी काम करणार आहे. जर भाताला शिजवायचं झालं तर कशामध्ये शिजवतो? कुकरमध्ये. आणि कुकरची शिट्टी वाजलं की कळते भात शिजलेला आहे. तसं या सभेमध्ये धोंडेसर येतील, पुढच्या वर्षी कुकरच्या शिट्ट्या वाजल्या पाहिजेत बरं का. शिट्ट्या वाजवणारे कोण? तुम्ही काय आम्ही? कोण शिट्ट्या वाजणार का पुढच्या वर्षी? आत्ताच वाजणार. पण ह्याची शिट्टी नाही पाहिजे बघा. कशाची शिट्टी पाहिजे? प्रेशर कुकरची शिट्टी पाहिजे. आणि अशाच प्रकारचा आशीर्वाद संत शिरोमणी मन्मथ माऊली धोंडे सरांवर आणि राष्ट्रसंतांची कृपा अशीच त्यांच्यावर राहो, हीच मी राष्ट्रसंतांच्या चरणी घडलेली सेवा समर्पित करतो. तुम्हाला सांगतो मी कमी का बोलायलो, कारण या व्यासपीठाचं हेच आहे, बोलणं कमी असतंय, काम जास्त असतंय. तसं मी पण कमी शब्दामध्ये बोलतो, पण याचा जो अर्थ आहे तो फार गहन आहे, ज्याला अंत पार नाही अशा प्रकारचा याचा अर्थ आहे. आणि म्हणूनच ही घडलेली सेवा राष्ट्रसंतांच्या चरणी समर्पित करून तुमच्यात विराजमान असलेल्या त्या अनंत कोटी ब्रह्मांडाने शोभ भरा कोटी कोटी नमन समर्पित करतो. ओम शांती शांती. संत शिरोमणी मन्मथ स्वामी महाराज की जय. राष्ट्रसंत सद्गुरू शिवलिंग शिवाचार्य महाराज की.